नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे. साधारणतः सप्टेंबर महिन्यापासून परांडा तालुक्यात बिबट्यांचा वावर सुरू झाला. बिबटे दिसू लागले. ते बिबटे जुन्नर तालुक्यातून मजल दरमजल मार्गक्रमण करत परांडा तालुक्यात आले होते. परांडा तालुक्यात त्यांनी यायचं कारण आणि ते जास्त वेळ त्यांनी राहायचं कारण म्हणजे तिथं जे ऊसाची शेती जास्त आहे, त्या ऊसाच्या शेतीमध्ये ह्याच्यात त्यांना अधिवास ठिकाण चांगलं होतं. पिण्याचं पाणी मुबलक प्रमाणात त्यांना तिथं उपलब्ध होत होतं आणि त्याचबरोबर त्यांना थांबण्यासाठी, राहण्यासाठी अशी कपारीची दाट जंगलाची ठिकाणं पण होती. मग ही बिबटे पुढं भूमकडं पुढं त्यांनी वाटचाल केली. पुढं वाशी तालुक्यात आणि कळंब तालुक्यात पण गेली. काही बिबटे तुळजापूर तालुक्यात आले. याच दरम्यान डिसेंबर महिन्यात टिपेश्वर अभयारण्यातून साडू नावाचा वाघ फिरत फिरत रामलिंगच्या अभयारण्यात आला. त्यालाही इथं राहण्यायोग्य पोषक असं वातावरण होतं. दाट झाडी, पिण्याच्या पाण्याचे पाणवठे, सोबतच तेथील जंगलात असणारे प्राणी, खाण्यासाठी प्राणी आणि लोकांचे पाळीव प्राणी हे पण त्या खाद्य त्यांना मिळत होतं आणि म्हणून ते इथं रमले, इथंच राहिले. आता बिबटे धाराशिव जिल्ह्यात येऊन 7-8 महिने झाले आहे आणि साडूवाघ पण 6 महिन्याच्या पुढचा काळ धाराशिव जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातील काही भागात कायम वास्तव्यास आहे. सध्या तो अपसिंगा ते पार राघूचीवाडी, चिलवडी या डोंगरपट्ट्यात असण्याची शक्यता आहे आणि या डोंगरपट्ट्यात दाट झाडी आहे, पानवट्याची अनेक ठिकाणं आहेत आणि जंगलातीलच लहान सहान प्राणी पण त्यांना खाण्यासाठी भरपूर आहेत. त्याचबरोबर पाळीव प्राणी पण, प्राण्याची शिकार पण त्यांना करण्यासाठी आसपासचा परिसर मोकळा आहे आणि त्यामुळं ते इथं राहिले आहे. वन खात्यानं साडूवाघ पकडण्यासाठी ताडोबा अभयारण्यातून रेस्क्यू टीम बोलवली. ती टीम पण महिना सव्वा महिना राहिली. त्या टीमलाही साडूवाघ काही सापडला नाही. तो दिसला त्या टीमच्या ट्रॅप कॅमेऱ्यात ते छबी पण चित्रित झाली. 2-3 वेळेस तो ट्रॅप कॅमेऱ्यात दिसून आला, परंतु रेस्क्यू टीमच्या हाती लागला नाही. पुणे रेस्क्यू टीम ही एक महिनाभराचा मुक्काम तिनं रामलिंग अभयारण्याच्या परिसरात केला, पण त्यांनाही साडूवाघानं जवळ येऊ दिलं नाही किंवा पकडू दिलं नाही. साडूवाघावर 2 वेळेस रेस्क्यू टीमनं बेशुद्ध करण्याचं जे इंजेक्शन गोळी असते, इंजेक्शन असतं, ती मारली. एकदा साडूवाघानं ती चुकवली, एकदा त्याला लागली, परंतु तरीही तो बेशुद्ध पडला नाही आणि रेस्क्यू टीमच्या हाती लागला नाही. एकंदरीत आता धाराशिव, सोलापूर या वन विभागाच्या खात्यातील कर्मचाऱ्यांना त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल. ते मानव प्राण्यांना इजा करणार नाहीत याचीही काळजी घ्यावी लागेल आणि त्यांचा मुक्काम सुखमय होईल यासाठीचही प्रयत्न करावे लागतील, एवढं मात्र खरं. ज्यावेळेस मग हे बिबटे किंवा हा साडू वाघ इथं त्याला करमनासं झालं, इथला अधिवास त्याला कंटाळवाणा झाला, त्यावेळेस ते जर कुठं दुसरीकडे गेले त्याच वेळेस काहीतरी हे होणार आहे. नसता हे आपल्या परिसरात राहतील आणि आपल्या भावी पिढीला बघा, आपल्याही जंगलात वाघ आहे, बिबटे आहेत आणि इतर श्वापदे पण आहेत असं त्यांना दाखवता येईल आणि इतिहासात पण त्याची नोंद होईल, एवढं मात्र नक्की.
मान्सून तसा राज्यात सक्रिय झालेला आहे. तो दररोज कुठं ना कुठं पडतोय. जसं हवामान अभ्यासकांचं मत आहे की तो आता जागा बदलून पडेल, तो तसाच पडतोय असं दिसतंय. काल पुण्यात तर असा पाऊस झाला की जो पुण्यातील महत्त्वाचा असा आणि ज्या रस्त्यावर कधी पाणी साठत नाही किंवा थांबत नाही त्या जंगली महाराज रस्त्यावर नदीसारखं पाणी वाहत होतं. म्हणजे पाऊस काय असेल याचा त्याच्याहून अंदाज येईल. पुण्यातील सर्वच भागात काल जोरदार तुफान अशी पर्जन्यवृष्टी झाली. काल धाराशिव शहरात पण रात्री पाऊस झाला, पहाटेही थोडा तो पाऊस पडला. आजही पावसासारखं वातावरण आहे. कदाचित संध्याकाळी तो हजेरी लावणार हे निश्चित आहे. एकूण उस्मानाबाद जिल्ह्यात जेवढा पाऊस दरवर्षी पडतो 609 ते 10 मिलीमीटर, त्या पैकी ह्या 10 तारखेपर्यंत जवळपास 55% पाऊस पडलेला आहे. आणि आता सरासरी गाठायला थोडंफार कमी आहे, पण तरीही आजही शेतात वापसा झालेला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांना पेरणी करता येत नाही. अनेकांच्या खरीपाची पेरणी करायची आहे, परंतु खरीपाच्या पेरणीसाठी रानाची जी पूर्वमशागत करावी लागते ती पण करता आलेली नाही, तीही अडचण आहे. आणि त्यातच आता जे नेहमी घडतं तसं खताची, त्यातही DAVP या खताची सगळीकडे टंचाई जाणवत आहे, असं चित्र आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.